उधवा ग्रामपंचायत क्षेत्रातील विकास कामांना गेल्या 4 वर्षांपासून पूर्णपणे ब्रेक लागला आहे. त्यामुळे गावातील सामान्य नागरिक, दुकानदार आणि व्यापारी वर्ग हतबल झाला असून मूलभूत सुविधा अभावाने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. आज रविवारी उधवा येथील हनुमान मंदिर येथे ग्रामस्थांची बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामपंचायतीच्या उदासीन कारभाराविरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. ग्रामस्थांनी एकमुखाने ग्रामपंचायतीविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. बैठकीत पुढील प्रमुख समस्या आणि मागण्यांवर चर्चा झाली. घनकचरा व्यवस्थापन, गावातील कचरा डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी. शौचालय सुविधा, उधवा बाजारपेठेत व्यापारी व ग्राहकांसाठी तातडीने शौचालयाची सोय करावी. गटार सफाई, अपूर्ण गटारांची कामे पूर्ण करून नियमित सफाईची व्यवस्था करावी. गाळे वाटप, ग्रामपंचायतीने बांधलेले गाळे संबंधित लाभार्थ्यांना ताब्यात द्यावेत. वाहतूक समस्या, उधवा मार्केटमधील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खानवेल रोड व मोडगाव रोडवरील रिक्षा स्टँड योग्य ठिकाणी हलवावे. शाळेची सुरक्षा, जिल्हा परिषद शाळेजवळ स्पीड ब्रेकर बसवून शाळा सुरू व सुटण्याच्या वेळेस पोलीस बंदोबस्त ठेवावा. आदिवासी भवन, लांबणीवर पडलेले आदिवासी भवनाचे काम तातडीने सुरू करावे. उसाट गुरांचा त्रास, गावात भटकणाऱ्या उसाट गुरांसाठी निवाऱ्याची व्यवस्था करावी. आणि रोड लाईट समस्या, बंद पडलेल्या रस्त्यावरील दिवे त्वरित दुरुस्त करून कार्यान्वित करावेत. ग्रामस्थांनी ठामपणे सांगितले की या मागण्या तात्काळ पूर्ण झाल्या नाहीत तर ग्रामपंचायतीविरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया 9ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.